नमस्कार, आज ना मला पाच किलो बाकरवडीची ऑर्डर होती आणि ती ऑर्डर मी कशी पूर्ण केली तेच या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचसोबत पाच किलो बाकरवडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी वाटीसहित वजनी प्रमाणामध्ये किती घ्यायचं ते सुद्धा सांगितलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात आधी आपण बाकरवडी बनवण्यासाठी जे सारण लागतं ते बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. कढई हलकीशी गरम झाली की आता यामध्ये इथे मी अर्ध्या वाटीला थोडीशी जास्त वजनी प्रमाणामध्ये नव्वद ग्रॅम आणि जर चमच्यानी घ्यायची असेल तर दहा मोठे चमचे इतकीही खसखस आहे. कढई हलकीशी गरम आहे तोपर्यंतच ही खसखस एक दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे. खसखस फक्त गरम करून घ्यायची आहे, जास्त वेळ भाजायची नाही. हात लावून पाहायचा, जर खसखस गरम झाली असेल तर लगेच कढईमधून काढून घ्यायची. तर इथे पहा खसखस हलकीशी गरम झाली आहे, मी एका ताटामध्ये काढून घेते, कारण जर खसखस जास्त वेळ भाजली तर ती करपू शकते, कारण वजनाला ती हलकी असते. त्यानंतर आता कढईमध्ये इथे मी एकशे ऐंशी ग्रॅम वाटीने एक वाटी आणि त्याचप्रमाणे चमच्याने दहा चमचे इतके पांढरे तीळ घेतले आहेत. आता हे पांढरे तीळसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत तडतडेपर्यंत आपण मंद आचेवरतीच भाजून घेणार आहोत. तर इथे पहा तीळसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत तडतडेपर्यंत मंद आचेवरती मी भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळसुद्धा आपण ज्या ताटामध्ये खसखस काढून घेतली आहे त्यामध्ये काढून घेऊयात. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. त्यानंतर आता यामध्ये एका वाटीला थोडेसे कमी इतके मी जिरे घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये जिरे ब्याऐंशी ग्रॅम आहेत, चमच्याने दहा चमचे. एक वाटी बडीशेप वजनी प्रमाणामध्ये पंच्याहत्तर ग्रॅम, चमच्याने दहा चमचे. त्यासोबतच एक वाटी धणे वजनी प्रमाणामध्ये पंचावन्न ग्रॅम आणि चमच्याने दहा चमचे. आता धणे, जिरे आणि बडीशेपसुद्धा मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला गरम होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्यसुद्धा जास्त गरम होईपर्यंत किंवा रंग बदलेपर्यंत भाजायचं नाही, नाहीतर मग याची चव बदलते. तर इथे पहा गरम होईपर्यंत धणे, जिरे आणि बडीशेप मी भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेलं साहित्य आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊया ज्या ताटामध्ये आपण खसखस आणि पांढरे तीळ काढून घेतले आहेत. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. सर्व साहित्य भाजून घेत असताना लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम मी पूर्णपणे लो ठेवला आहे, कुठेही मध्यम किंवा मोठा करायचा नाहीये. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक मोठा बाउल वजनी प्रमाणामध्ये तीनशे पन्नास ग्रॅम आणि जर कपानी किंवा वाटीने मोजून घेतलं तर पाच वाटी इतकं किसलेलं सुकं खोबरं घेतले. आता हे खोबरंसुद्धा मंद आचेवरती एकसारखं हलवत सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं.
खोबरं छान कुरकुरीत खुसखुशीत असं होईपर्यंत भाजलं गेलं पाहिजे. मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं, गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही. तर इथे पहा छान सोनेरी रंग येईपर्यंत सुकं खोबरं छान खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतलं आहे. आता हे जे खोबरं आहे ते वेगळ्या भांड्यामध्ये काढायचं. ज्या भांड्यामध्ये आपण खसखस, पांढरे तीळ, जिरे, बडीशेप किंवा धणे काढले आहेत त्यामध्ये अजिबात काढायचं नाही. त्यानंतर पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. त्यामध्ये एक मोठा बाउल इतकी मी कोथिंबिरीची पानं घेतली आहेत. वजनी प्रमाणामध्ये ही कोथिंबिरीची पानं पंचवीस ग्रॅम इतकी आहेत. फक्त पानंच घ्यायची आहेत. जर देठ कोवळे असतील तर घेऊ शकता, जून देठ असतील तर घ्यायचे नाहीत. आता या स्टेपला गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि ही कोथिंबीरसुद्धा छान खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे पहा कोथिंबीरसुद्धा छान खुसखुशीत होईपर्यंत मी भाजून घेतली आहे. आता ही भाजून घेतलेली कोथिंबीर ज्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये आपण सुकं खोबरं काढून घेतलंय त्यामध्ये काढून घ्यायची. तर इथे पहा खोबरं आणि कोथिंबीर वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेतले, बाकीचं भाजलेलं साहित्य वेगळ्या ताटामध्ये काढले. आता हे सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. तर आता मिक्सरचं भांडं छोटंसं आहे, साहित्य जे वाटायचं आहे ते जास्त आहे, त्यामुळे मी थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि वाटून घेणार आहे. सर्व साहित्य वाटून घेत असताना लक्षात ठेवा, पूर्ण बारीक अशी याची आपल्याला पावडर करायची नाहीये. तर मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करायचा एक दोन सेकंद आणि हे सर्व जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. तर इथे पहा एक बॅच मी मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत जाडसर अशी वाटून घेतली आहे. आता एखादं मोठं भांडं घ्यायचं किंवा परात घ्यायची आणि त्यामध्ये हे वाटून घेतलेलं साहित्य काढायचं, कारण हे आपल्याला नंतर मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेता आलं पाहिजे. त्यामुळे काढून घेतानाच एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा अशा मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं. आता राहिलेलं साहित्यसुद्धा मी याच पद्धतीने मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर असं वाटून घेते. तर इथे पहा राहिलेलं जे साहित्य होतं ते सुद्धा मी मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर असं वाटून घेतलंय. आता कोथिंबीर आणि सुकं खोबरं आहे ते सुद्धा आपल्याला याच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. म्हणजे याची सुद्धा आपल्याला पूर्णपणे बारीक अशी पावडर तयार करायची नाहीये, तर थोडंसं जाडसर ठेवूनच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खोबरं वाटून घेताना सुद्धा मिक्सर पल्स मोडमध्येच फिरवा, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करून एक फक्त दोन सेकंद हे वाटून घ्यायचं. तर इथे पहा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत खोबरं आणि कोथिंबीरसुद्धा मी जाडसरच वाटून घेतली आहे, पूर्णपणे बारीक अशी याची पावडर तयार केली नाहीये. आता हे वाटून घेतलेलं खोबरं आधी आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलंय त्यामध्ये काढून घेऊया.
त्यानंतर आता जे राहिलेलं खोबरं आहे ते सुद्धा थोडंसं शिल्लक आहे, ते सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आणि जे पावडर मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे आहेत ते सुद्धा मी आत्ता या स्टेपलाच यामध्ये मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे राहिलेलं सर्व खोबरं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर आता इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. ती हलकीशी तिखट असते, जास्त तिखट नसते आणि याने रंग छान येतो. लाल मिरची पावडर एक वाटी आहे, वजनी प्रमाणामध्ये नव्वद ग्रॅम आणि चमच्याने घ्यायचे असेल तर दहा मोठे चमचे. त्यासोबतच यामध्ये अर्धी वाटी इतका मी गरम मसाला घेतला आहे, वजनी प्रमाणामध्ये पंचवीस ग्रॅम आणि पोहे खायच्या चमच्याने दहा चमचे. तर हा गरम मसालासुद्धा मला ऑर्डर आली होती त्यासाठी मी घरीच बनवला होता. तुम्हाला सुद्धा जर याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्यासोबतच यामध्ये मी दहा चमचे इतकी आलं लसणाची पेस्ट घातली होती. त्यानंतर मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे पहा सर्व साहित्य मी छान असं वाटून घेतले. आता हे वाटून घेतलेलं साहित्य जे बाकीचं साहित्य आपण परातीमध्ये काढलं होतं त्यामध्येच काढून घेणार आहोत. तर इथे सर्व साहित्य मी परातीमध्ये काढून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी साखर घेतली आहे, वजनी प्रमाणामध्ये दोनशे पासष्ट ग्रॅम इतकी साखर आहे आणि जर चमच्याने घ्यायची असेल तर वीस चमचे आहे. आणि त्यासोबतच इथे मी एक वाटी इतकी बारीक शेव जी असते ती घेतली आहे. शेव तुम्हाला कोणत्याही बेकरीमध्ये किंवा किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. आणि यामध्येच मी चवीनुसार किंवा दोन मोठे चमचे इतकं मीठसुद्धा घातलं आहे. आता हे सर्व साहित्यसुद्धा मिक्सरला मी फिरवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण बारीक अशी पावडर मी तयार केली नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. आता हे वाटून घेतलेलं साखर शेव जे आहे ते सुद्धा आपण यामध्येच काढून घेणार आहोत. तर आत्ता यामध्ये मी मसाल्यामध्ये घालण्यासाठी एक वाटी शेव वापरली आहे, पुढेही आपण वापरणार आहोत. तर पूर्ण मिळून शेव मी या ठिकाणी तीनशे पन्नास ग्रॅम इतकी मी शेव घेतली आहे. जर वाटीने घ्यायची असेल तर पाच ते सहा वाटी बारीक शेव या ठिकाणी तुम्हाला लागू शकते. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. म्हणजे आपण यामध्ये जे काही साहित्य वापरलं आहे, साखर, शेव आणि मीठ जे आपण वरून घातलं आहे ते या मसाल्यामध्ये छान एकसारखं मिक्स होईल. तर इथे पहा सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेतले, एकसारखं मिक्स झाले. तुम्ही मसाल्याचा रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यानंतर इथे मी एक पाच चमचे चिंचेची आंबट गोड जी चटणी असते ती घेतली आहे. तर ही चटणीसुद्धा मी घरीच बनवून ठेवते, घरी बनवलेलीच वापरली आहे. आणि ही चिंच गुळाची आंबट गोड चटणी मी भाकरवडी बनवण्याआधी एक दीड तासापूर्वी बनवून घेतली आहे, फ्रेश वापरतीये. तर ही चिंचेची आंबट गोड चटणी घातल्यानंतर आता यामध्ये आणखी मी अर्धी वाटी बारीक शेव घेतली आहे ती घालणार आहे. आणि त्यानंतर आता पुन्हा हे सर्व साहित्य आपण छान एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे जो चिंचेचा कोळ घातला आहे, बारीक शेव घातली आहे ती या मसाल्यामध्ये एकसारखी मिक्स होईल आणि मसाल्याची चवही एकसारखी लागेल.
तर इथे सर्व मसाला मिक्स केल्यानंतर एकदा खाऊन टेस्ट पहा, जर मीठ वगैरे कमी लागत असेल तर तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. तर इथे बघा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतले. सारण हातामध्ये घेतल्यानंतर छान अशी मूठ वळली जातीये, म्हणजे सारणाला बाइंडिंग छान आले. तर इथे आपलं भाकरवडीचं सारण तयार झाले. आता आपण पीठ मळून घेऊयात. तर या ठिकाणी पाच किलो भाकरवडी बनवण्यासाठी मी तीन किलो इतका मैदा घेतलाय. आता माझ्याजवळ मोठं भांडं नाही आहे की मी तीन किलो मैदा एकसाथ मळू शकेन, त्यासाठी मी दोन भागामध्ये तो डिवाइड केला आहे. म्हणजे एका भांड्यामध्ये दीड किलो आहे, एका भांड्यामध्ये दीड किलो आहे. आता त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला तांदळाचं पीठ आणि बेसन पीठसुद्धा वापरायचं आहे. तर त्याचंसुद्धा मी तुम्हाला वजनी आणि वाटीने किंवा कपाने प्रमाण सांगते. तर तीन किलो मैदा घेतला आहे, त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे. पीठ घेताना हाताने दाबून भरून घ्यायचं. कपानी घ्यायचं असेल किंवा वाटीने घ्यायचं असेल तर एक वाटी किंवा एक कप इतकं हे तांदळाचं पीठ आहे. आता पीठ मळून घेताना सुद्धा मी दीड किलो आधी मळणार आहे, दीड किलो नंतर, त्यामुळे अर्धी वाटी तांदळाचं पीठ मी दीड किलो मैदा मळून घेताना वापरणार आहे आणि राहिलेलं अर्धी वाटी तांदळाचं पीठ मी पुढची बॅच मळून घेताना वापरणार आहे. त्यासोबतच इथे बेसन पीठ पहा दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम इतकं आहे. कपाणी किंवा वाटीने घ्यायचं असेल तर दोन वाटी किंवा दोन कप इतकं हे बेसन पीठ आहे. आता बेसन पीठसुद्धा मी पीठ मळून घेताना दीड किलो मैद्यामध्ये अर्ध वापरणार आहे, म्हणजे एक वाटी आणि दीड किलो मैद्यामध्ये एक वाटी असं दोन वाटी वापरणार आहे. वजनी प्रमाणामध्ये लक्षात ठेवा दोनशे पन्नास ग्रॅम इतकं बेसन पीठ आहे. पुन्हा मी तुम्हाला वजन सांगते, तीन किलो मैदा, तीन किलो मैद्यासाठी दोनशे ग्रॅम इतकं तांदळाचं पीठ आणि दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम इतकं बेसन. त्याचसोबत इथे मी दहा चमचे इतका ओवा घेतलाय. आता ओवा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण भाकरवडी खाल्ल्यानंतर ती पचनाला हलकी जावी त्यासाठी मी वापरला आहे आणि तुम्ही सुद्धा बनवताना नक्की वापरून पहा, चवीला खूप छान लागते. आणि त्यासोबतच इथे मी तीनशे वीस ग्रॅम चमच्यानी तीस चमचे इतकं तेल घेतलं आहे. तेलसुद्धा मी दोन वाट्यांमध्ये घेतलं आहे, म्हणजे दोन्ही वेळा जेव्हा आपण दीड दीड किलो मैदा मळून घेऊ तेव्हाही आपल्याला गरम करून याचं मोहन त्यामध्ये घालता येईल. त्यामुळे इथे मी दोन वाट्यांमध्ये म्हणजे एका वाटीमध्ये पंधरा चमचे, एका वाटीमध्ये पंधरा चमचे इतकं हे तेल काढून घेतलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊयात. पण त्याआधी सुरुवातीला एक वाटी जे तेल आहे ते मी या पॅनमध्ये काढणार आहे आणि गरम होण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे आपण बाकीचं साहित्य मिक्स करून घेईपर्यंत तेल छान कडकडीत गरम होईल. तर तेल गरम करायला ठेवलं आहे. आता सर्वात आधी मी हा जो दीड किलो मैदा आहे तो मळून घेणार आहे. तर इथे पहा तीन किलो मैद्यासाठी मी दोन कप इतकं बेसन पीठ घेतलं होतं. आता त्यातील एक कप बेसन पीठ मी या दीड किलो मैद्यामध्ये घालणार आहे. एक कप बेसन पीठ नंतर वापरणार आहोत. तर इथे तुम्हाला मी कपानी मोजून दाखवूनच हे बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ मी यामध्ये घालणार आहे.
तर इथे पहा, दीड किलो मैद्यासाठी मी एक कप इतकं बेसन पीठ घेतलं आहे आणि दीड किलो मैदा, एक कप बेसन पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ यामध्ये बरोबर अडीच किलो भाकरवडी बनवून तयार होते. त्यामुळे तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये कमी प्रमाणामध्ये जशी बनवायची आहे त्यानुसार साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे पहा, कपाणीच मी एक कप बेसन पीठ मोजून घेतलं होतं. आता त्याच कपाणी मी अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, तांदळाचं पीठ मोजून घेताना हलक्या हाताने ते दाबून भरायचं. तर इथे सुद्धा अर्धा कप तांदळाचं पीठ भरताना चमच्याने मी दाबूनच भरलं आहे. आता हे तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये एक मोठा चमचा इतका ओवा घालायचा. तर या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीला दहा चमचे ओवा घेतलाय हे सांगितलं होतं, तर तो ओवा मी मेजरिंग कपमध्ये जो वन टीस्पूनचा स्पून असतो त्या स्पूनने मोजून घेतला आहे. पोहे खायच्या चमच्याने एक मोठा चमचा घाला. त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने चार चमचे इतकं मीठ घालायचं आणि हे मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता सर्व साहित्य घातल्यानंतर मैद्यामध्ये ते आपण मिक्स करून घेणार आहोत, छान एकजीव करून घेणार आहोत. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मैद्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतले, एकजीव केले. सर्व साहित्य मिक्स करून घेईपर्यंत आपण जे गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं तेलसुद्धा छान कडकडीत गरम झाले. आता हे कडकडीत गरम केलेलं तेल यामध्ये घालायचं. तेल गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी चमच्याने हे मिक्स करून घेणार आहे. तेल हलकंसं थंड होईल किंवा कोमट होईल त्यानंतर हाताने चोळून मैद्यामध्ये ते आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पहा, तेल थोडंसं थंड झालं आहे. चमच्याने मी तोपर्यंत मिक्स करून घेतलं होतं. त्यानंतर आता हाताने अशा पद्धतीने मैदा चोळून घेत हे तेल यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे तेलसुद्धा मैद्यामध्ये छान एकसारखं मिक्स होतं आणि आपण जी भाकरवडी बनवतोय ती छान खुसखुशीत कुरकुरीत अशी तयार होते. त्यामुळे जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हाताने चोळून हे तेल मैद्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व तेल मी मैद्यामध्ये मिक्स करून घेतलंय. पिठाची मूठ वळली की अगदी सहज वळली जाते, छान गोळा तयार होतोय. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं पाणी घालायचं आणि छान घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्टसरही मळायचं नाही, सैलसरही मळायचं नाही, मध्यम घट्टसर असं मळून घ्यायचं. जर सैलसर मळलं तर भाकरवडी बनवल्यानंतर ती खुसखुशीत राहत नाही, तळल्यानंतर थोड्याच वेळात ती मऊ पडते. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम घट्टसर असं मी पीठ मळून घेतलं आहे. पीठ मळलेल्याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता हा मळून घेतलेला पिठाचा गोळा मी बाजूला एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि याच पद्धतीने राहिलेला जो दीड किलो मैदा आहे तो सुद्धा मी मळून घेणार आहे.
तर जो राहिलेला दीड किलो मैदा आहे तो सुद्धा मी या भांड्यामध्ये काढून घेते. राहिलेलं तांदळाचं पीठ आणि जे बेसन पीठ आहे ते सुद्धा सर्व मी यामध्ये घालणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला कपानी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ मोजून दाखवलं होतं, त्यामुळे अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्येच हे पीठ शिल्लक आहे, त्यामुळे आत्ता मी मोजून दाखवत नाहीये. त्यासोबतच पॅनमध्ये मी राहिलेले एक वाटी तेल काढून घेणार आहे आणि तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल कडकडीत गरम होतंय तोपर्यंत आपण यामध्ये राहिलेला ओवा जो आहे तो घालायचा. त्यासोबतच चार चमचे मीठ घालायचं. तेल गरम होतंय तोपर्यंत जे हे साहित्य आहे ते आपण मैद्यामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घेणार आहोत. सर्व साहित्य मैद्यामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घेतलं की आता यामध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे ते घालायचं. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर हाताने मिक्स करायचं. तर या ठिकाणी सुरुवातीला पिठाचा गोळा मळून घेताना मी तुम्हाला सर्व प्रोसेस डिटेलमध्ये सांगितले आहे, त्यामुळे आता मी डिटेलमध्ये सांगणार नाहीये. तर इथे पहा, तेल घातल्यानंतर ते मैद्यामध्ये हाताने चोळून छान मिक्स करून घेतले, एकजीव करून घेतले. या पिठाची सुद्धा छान मूठ वळली जातीये. आता लागेल असं पाणी घालूयात आणि छान असा पिठाचा मध्यम सैलसर गोळा तयार करून घेऊयात. तर इथे पहा, हा गोळा सुद्धा तयार झाला आहे. दोन्ही जे पिठाचे गोळे आहेत त्याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. छान असं पीठ मध्यम सैलसर मळून घेतलं आहे, जास्त घट्टसरही नाही, जास्त सैलसरही नाही. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त पंधरा ते वीस मिनटं हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. त्यापेक्षा जास्त वेळ भिजवायचं नाही, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकतं आणि भाकरवडी पूर्णपणे बिघडू शकते. तर इथे पहा, एक वीस मिनटं झाली आहे, पीठ छान भिजले. आता या स्टेपला सुद्धा तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. पहिल्यापेक्षा थोडंसं हे पीठ सैलसर झालं आहे, पण जास्त सैलसर नाही आहे. आपण याची अगदी सहज चपाती मळू शकतो असं हे पीठ तयार झालं आहे. तर आता हे सर्व पीठ आपल्याला पुन्हा एकदा एकसारखं मळून घेता येणार नाही, तर त्यासाठी काय करायचं, एक मोठा असा पिठाचा गोळा काढून घ्यायचा. राहिलेलं पीठ झाकण ठेवून पुन्हा बाजूला ठेवायचं आणि आता हा जो पिठाचा गोळा आपण काढून घेतला आहे तो पोळपाटावरती ठेवून एक दोन ते तीन मिनटं छान असा मळून घ्यायचा. तुमच्याजवळ जर मोठं भांडं असेल किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही एकत्रच तीन किलो मैदा जर मळून घेतला असेल तर तुम्ही त्याच भांड्यामध्ये सर्व मळून घेतलेलं पीठ एक दोन ते तीन मिनटं छान असं मळून घेऊ शकता. तर इथे पहा, पीठ एक दोन ते तीन मिनटं मी छान असं मळून घेतले. त्यानंतर आता मळून घेतलेल्या पिठाचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आपण नेहमी चपातीसाठी बनवतो तेवढ्याच आकाराचा किंवा त्यापेक्षा थोड्याशा जास्त मोठ्या आकाराचा गोळा या ठिकाणी बनवून घ्यायचा. राहिलेलं पीठ जे आहे ते मी पुन्हा झाकून ठेवणार आहे, ते पुढे वापरणार आहे. तर इथे पिठाचा गोळा मी तयार करून घेतला आहे. पिठाचा गोळा मी पुन्हा एक अर्धा मिनटं मळून घेते.
त्यानंतर याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आणि हा गोळा आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर आपण चपाती लाटतो तेवढ्याच आकारामध्ये हा गोळा मी लाटून घेणार आहे. गोळा लाटून घेताना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अजिबात याला पीठ लावायची म्हणजे मैदा लावायची गरज पडत नाहीये. बिना पीठ किंवा मैदा हा गोळा छान लाटला जातोय. तर इथे आपण नेहमी चपाती लाटतो ना तेवढ्याच आकाराचा पण जाडीला चपातीपेक्षा थोडासा पातळ असा हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. मध्यम जाडसर किंवा जास्त जाडसर अशी ही पारी आपल्याला ठेवायची नाही, तर चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी पातळ अशी ही लाटून घ्यायची आहे. तर इथे पहा आपण चपाती लाटतो ना त्यापेक्षा थोडीशी पातळ अशी ही चपाती म्हणजे पारी मी लाटून घेतली आहे. तुम्ही याची जाडी पाहू शकता. तर इथे आपली चपाती म्हणजे पारी लाटून झाली आहे. त्यानंतर आता काय करायचं, इथे मी चिंचेचं पाणी घेतलं आहे, म्हणजे जो चिंचेचा कोळ असतो तो तो या पारीवरती लावायचा. तर या ठिकाणी हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, ही जी आंबट गोड चिंचेची चटणी आहे ना ती जास्त प्रमाणामध्ये या चपातीवरती म्हणजे पारीवरती लावायची नाही, थोड्याशा प्रमाणामध्ये लावायची, सर्व पारीवरती एकसारखी पसरवून घ्यायची. जास्त प्रमाणामध्ये जर ही चिंचेची चटणी तुम्ही लावली ना तर भाकरवडी मऊ पडू शकते, कारण यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यानंतर आता यामध्ये आपण जे सारण म्हणजे भाकरवडीचा मसाला तयार करून घेतला आहे तो घालणार आहोत. मसालासुद्धा जास्त प्रमाणामध्ये घालायचा नाही. पसरून घेतल्यानंतर एक सेंटीमीटर इतकी या मसाल्याची जाडी राहिली पाहिजे, तेवढाच हा मसाला यावरती घालायचा. अगदी काठापर्यंत छान असा पसरवून घ्यायचा. तर इथे पहा सर्व मसाला मी काठोकाठ असा पसरवून घेतला आहे. तर इथे मी सुरुवातीला दोन ते तीन मोठे चमचे इतकं सारण म्हणजे मसाला घातला होता आणि नंतर लागेल असा थोडासा घालून घेतला आहे. मसाला घातला की आता याच्यावरती थोडीशी जी बारीक शेव आहे ती घालायची. तर त्यासाठीच सुरुवातीला मी तुम्हाला जी शेव घेतली आहे त्याचं वजनी प्रमाण आणि वाटीने प्रमाण सांगितलं होतं. पुन्हा एकदा सांगते, वजनी प्रमाणामध्ये ही बारीक शेव तीनशे पन्नास ग्रॅम आहे. जर वाटीने किंवा कपानी घ्यायची असेल तर पाच कप किंवा पाच वाटी इतकी ही बारीक शेव आहे. शेव घातल्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने लाटण्याने हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं, म्हणजे मसाला या पारीसोबत छान असा सेट होतो, पारीला चिटकला जातो आणि जेव्हा आपण पारी फोल्ड करू किंवा भाकरवडी तयार करू तेव्हा मसाला जास्त प्रमाणामध्ये बाहेर येत नाही. लाटण्याने हा मसाला लाटून घेतला की लाटण्यानंतर पुसून घ्या आणि वापरा. जर तुमच्याजवळ दोन लाटणे असतील तर एक लाटणं पारी लाटून घेण्यासाठी वापरा आणि एक लाटणं मसाला सेट करून घेण्यासाठी. त्यानंतर आता थोडंसं पाणी याच्या कडांना लावायचं, जे चिंचेचं पाणी आहे ते साधं पाणी लावायचं नाही. आणि त्यानंतर आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करत ही पारी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, दुमडून घ्यायची आहे आणि याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा प्रत्येक स्टेपला जेव्हा मी ही पारी फोल्ड करते तेव्हा हलक्या हाताने ही प्रेस करते, म्हणजे खाली चिटकली जाईल, छान असा रोल तयार होईल आणि सारण बाहेर येणार नाही.
तर इथे पहा, पूर्ण पारी मी फोल्ड करून घेतली आहे. आता जेव्हा शेवटची स्टेप आहे तेव्हा म्हणजे पारीची जी शेवटची कडा आहे त्यालासुद्धा थोडीशी चिंचेची चटणी लावायची, म्हणजे पारी व्यवस्थित चिटकली जाते, त्याच्या कडा मोकळ्या होत नाहीत. तर इथे पहा, एकदम थोडीशी अशी मी चिंचेची चटणी लावली आहे. आता राहिलेली पारीसुद्धा फोल्ड करायची आणि छान असा इथे पहा रोल तयार झाला आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, रोल तयार केल्यानंतर जेव्हा आपण अशा पद्धतीने हाताने फिरवून घेतो तेव्हा आतलं सारण मोकळं होतं आणि बाहेर येतं. तर ते सारण मोकळं न व्हावं, बाहेर न यावं, त्यासाठी इथे मी तुम्हाला एक पद्धत सांगते. रोल तयार झाला की हलक्या हाताने फिरवून घ्यायचा, त्यानंतर दोन हाताने पकडायचा आणि असा रोल आपल्याला हातामध्ये पकडून फोल्ड करायचा आहे. हलक्या हाताने थोडासा रोल लांबवायचा, म्हणजे सारण मोकळं होत नाही, आतमध्ये तसंच चिटकलेलं राहतं. त्याच पद्धतीने रोल फिरवताना एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचा, वर खाली असा फिरवायचा नाही. तर इथे पहा, एकदम पातळ छान असा रोल तयार झाला आहे. आता हा रोल आपण कट करून घेऊयात. तर इथे पहा, आतमध्ये लेयर किती छान सुटल्या आहेत, जशा बाकरवडीच्या असतात ना अगदी तशाच. आता याच्या बाकरवडी कट करून घेऊयात. आता बाकरवडी कट करताना एकदम जर पातळ कट केली तरीसुद्धा त्यातील तळताना सारण जास्त प्रमाणामध्ये बाहेर येऊ शकतं किंवा कट करताना सारण पूर्णपणे बाहेर येऊ शकतं. त्यामुळे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने तयार केलेल्या रोलवर अंगठ्या शेजारची दोन बोटं ठेवायची आणि हा रोल कट करून घ्यायचा, म्हणजे एकदम परफेक्ट आकारामध्ये ही बाकरवडी बनून तयार होते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्रत्येक भाकरवडी कट करून घेताना मी दोन्ही बोटांनी माप घेतले, त्यानंतरच कट करून घेतली आहे. यामुळे काय होतं, भाकरवडी एकसारख्या आकाराची तयार होते. वरच्या बाजूनी थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं, ते माझ्याकडून व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलं. त्यामुळे काय होतं, वडीमध्ये जे सारण आहे ते एकसारखं सेट होतं, सारण बाहेर येत नाही. तर इथे कट केल्यानंतर वडी तुम्ही पाहू शकता एका आकारामध्ये तयार झाल्या आहेत, दिसायलाच सुंदर दिसत आहेत. आता याच पद्धतीने राहिलेल्या बाकरवडीसुद्धा मी सर्व कट करून घेतल्या आहेत. आता याच पद्धतीने राहिलेल्या बाकरवडी बनवायच्या, पण त्याआधी मी तुम्हाला या बाकरवडी तळून दाखवते. तर त्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. आता बाकरवडी तळण्यासाठी तेल कसं गरम असावं हे मी तुम्हाला सांगते. तर बाकरवडी तळण्यासाठी तेल जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. आपण भजी तळण्यासाठी जसं तेल गरम करतो ना त्यापेक्षा थोड्याशा कमी टेम्परेचरमध्ये तेल गरम असावं. त्यानंतर भाकरवडी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. हाय फ्लेमवरती भाकरवडी तेलामध्ये सोडायची. एका वेळी जर मोठी कढई असेल तर जास्त भाकरवडी सोडू शकता, जर लहान कढई असेल तर एका वेळी फक्त नऊ ते दहा इतक्याच भाकरवडी तेलामध्ये सोडायच्या. भाकरवडी तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा.
एका मिनिटामध्येच भाकरवडीचा हलकासा रंग तुम्हाला बदललेला दिसेल. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि त्यानंतर अलटीपलटी करत ही भाकरवडी छान सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायची. तर ही पाच किलो बाकरवडी मला ऑर्डर आली, त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ज्यांची ऑर्डर होती त्यांना हवी होती, त्यामुळे शेवटी माझी थोडी गडबड झाली. काय ते मी तुम्हाला पुढे सांगेनच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती ही भाकरवडी छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतली आहे. तुम्ही ही भाकरवडी पाहू शकता, दिसतीये ना अगदी विकत मिळते अशी, आणि चवीला तर त्यापेक्षा भन्नाट झालेली. तर आता ही भाकरवडी मी एका ताटामध्ये म्हणजे किचन पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि व्हिडिओ खूप मोठा होतोय त्यामुळे बाकीच्या बाकरवड्या मी तयार केलेल्या आणि तळलेल्या दाखवल्या नाहीत, फक्त एवढंच मी बाकरवडी बनवून तळलेली तुम्हाला दाखवली आहे. तर इथे पहा, सर्व बाकरवडी बनवून तयार झाली आहे. आता शेवटी माझी काय गडबड झाली ते मी तुम्हाला सांगते. ज्यांनाही बाकरवडी द्यायची होती ते न्यायला येणार होते आणि माझी शेवटची बॅच तळायची बाकी होती. ती बॅच मी पटकन तळून घेतली. बाकरवडी थोड्याशा ताटांमध्ये वेगवेगळी काढून पसरवून थंड होण्यासाठी ठेवली, कारण आधीची बाकरवडी तर थंड झाली होती. आणि त्यानंतर लगेच या पॅकेट्समध्ये मी पॅक करून घेतली. तर तीन पॅकेट्समध्ये दीड दीड किलो अशी बाकरवडी आहे, एका पॅकेटमध्ये अर्धा किलो आहे. पण पुढच्या वेळी जेव्हा मला अशी ऑर्डर येईल तेव्हा मी ही बाकरवडी कशी झाली ते तुम्हाला नक्की सांगेन, म्हणजे दाखवेनसुद्धा व्हिडिओमध्ये. आणि खरं म्हणजे मला तुम्हाला दाखवण्यासाठी फोटो काढायलासुद्धा वेळ मिळाला नाही, इतकी गडबड झाली. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त प्लीज शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली. आणि याचसोबत मला गोडा मसाला, पावभाजी मसाला, मिसळ मसाला याचीसुद्धा ऑर्डर होती, सोबतच गरम मसाल्याचीसुद्धा ऑर्डर होती. तर ते व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. जर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओजसाठी, अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.